नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत. तर आम्ही आमच्या नऊ वर्षाच्या N M K one golden सीताफळ बागेला आज वॉटर सोल्युबल मटेरियल देत आहे. तर या दीड एकराच्या प्लॉटमध्ये दोन खटके आहेत. तर एका खटक्याला मटेरियल देऊन झालेले आहे व पाणी पण देऊन झालेले आहे. तर दुसऱ्याला आम्ही प्लॉटला निम्म्या प्लॉटला आत्ता देत आहे. तर याच्यामध्ये आम्ही आज फळांची साईज वाढवण्यासाठी आम्ही आदास्का कंपनीचे झिरो नऊ शेहेचाळीस हे एकरी अडीच किलो आहे. तर आमची नऊ वर्षाची बाग असल्यामुळे आम्ही आमच्या दीड एकराला सहाशे झाडांना आम्ही पाच किलो देत आहे. तर निम्म्या प्लॉटला ही अडीच किलोची बॅग देऊन झालेली आहे. आत्ता निम्म्या प्लॉटला ही झिरो नऊ शेहेचाळीस आम्ही देत आहे. तर याच्यामुळे फळांची टेस्ट म्हणजे फळांमध्ये गोडी येते, तसेच फळांची फुगवण चांगली होते व फळाला क्वालिटी शायनिंग देखील चांगली होते व याचे पोषण याच्यामुळे चांगले होते. का तर याच्यामध्ये नत्र झिरो टक्के आहे, स्फुरद नऊ टक्के आहे व पाला शेहेचाळीस टक्के आहे. म्हणजे एन पी केचे घटक झिरो नऊ शेहेचाळीस हे शंभर टक्के वॉटर सोल्युबल आहे. तर हे आम्ही आता देत आहे. तर आपण पाहू शकता की आता साईज कशी झालेली आहे. तर साधारणतः जी मोठी साईज आहे ती साधारणतः अडीचशे ते तीनशे ग्रॅमपर्यंत झालेली आहे. तर या बागेचे आम्ही पाणी नऊ मे रोजी चालू केलेले होते. आज पंधरा सप्टेंबर आहे. तर वॉटर सोल्युबल मटेरियल देण्यास सुरुवात केलेली आहे. तरी आपल्याला जे जे काय मटेरियल किंवा जैविक काय काय देते त्याचे आपल्याला व्हिडिओ पाठवलेले आहेत. तर याच्या अगोदर आम्ही पंधरा दिवस फक्त जैविक देत होतो आणि ते जैविक आम्ही हे बेडवरचे जे ड्रीप आहे ते ड्रीप आता इथं बेडपाशी झाडा खोडाच्या साधारणतः दोन ते अडीच फूट लांब होते तिथं देत आहे सध्या मटेरियल. व ते इथे मधी साधारणतः जे चौदा फूट अंतर आहे तिथे घेतलेले होते डबल लाईन. व तिथं मध्ये आम्ही जिथं शेणखत टाकलेलं आहे तिथे आम्ही याच्या अगोदर स्लरी दिलेली, जी आम्ही सरकी पेंड खपरी पेंडची स्लरी केलेली होती त्याचा व्हिडिओ मी आपल्याला पाठवला होता, ती स्लरी दिली. त्याच्यानंतर एक चार ते पाच दिवसानंतर आम्ही गूळ आणि पी एस बी दिलेले आहे.
अशाच पद्धतीने आम्ही ही जैविक दिलेले आहे ड्रीपमधून व त्याच्यानंतर जैविक दिल्यानंतर पाच ते सहा दिवस थांबून आम्ही आता वॉटर सोल्युबल मटेरियल देत आहोत. याच्या अगोदर देखील काय दिलेले आहे ते मी आपल्याला पाठवलेले आहे व याच्यानंतर काय देणार त्याचा देखील मी व्हिडिओ पाठवीन. तरी शेतकऱ्यांनी सीताफळासाठी थोडेसे दिवस राहिलेले आहेत, तरी आपल्या संपूर्ण बागेकडे व्यवस्थितरित्या लक्ष द्या. स्प्रे घेत राहावा फळमाशीसाठी, ट्रॅप बसवा. ट्रॅपचा देखील मी व्हिडिओ पाठवलेला आहे. तर ट्रॅप बसवा, वेळोवेळी स्प्रे घ्या, जेणेकरून फळमाशीचा प्रादुर्भाव होऊ नये व सीताफळाला जास्तीत जास्त रेट मिळावा व क्वालिटीची छान आपली फळे क्वालिटीची आणा, तयार करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त भाव मिळेल. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या बागेला आज वॉटर सोल्युबल मटेरियल देत आहोत. तरी शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या बागेची व्यवस्थितरित्या काळजी घ्यावी.